तर मित्रांनो, मी हय एकटो खांद्याक बॅगे आणि बायकोची पर्स लावून काय करतोय असं तुमका प्रश्न पडलो असता. तर आम्ही गेलेलो नालासोपाऱ्याच्या झुडिओमध्ये. झुडिओत कशाक तर खरेदी करू, पण मी फक्त बाहेर वाटच बघतोय आणि बाबू आणि बायको नुसते चेंजिंग करून येतात आणि माका विचारतात, ओ ह्या कसा दिसता माका आणि ह्या कसा दिसता. माका कशाक नेल्यानी होता माहिती आहे? तर बॅगे उचलू. सगळा झाला, शॉपिंग झाली, त्याच्यानंतर बायको चपला शोधूक गेला. चपलाच्या किमती बघून भिरभिरला, म्हणता नको हायना पळ काढूया. हायना गेला आम्ही डायरेक्ट कॅपिटल मॉलमध्ये. कॅपिटल मॉलमध्ये कशी आमका मासे बघूची सवय, म्हणून आधी पहिले गेला मासे बघूसाठी. आणि त्याच्यानंतर आमचो फेवरेट स्पॉट तो म्हणजे KFC. हादडूचा पण असताना बायको म्हणता माका ह्या वया, तर म्हटलं चल तुका ता घेऊन देऊया.
जसा KFCचा मील समोर दिसला, बाबू बोमटाक लागलो, खाना खाना. बापूस घेऊन इलो आणि समोर ठेवल्यान. तितक्यात जेवढे एवढे मस्त मस्त ते असे चिकनचे पीस होते ना, बघून तोंडाक पाणी सुटला. पण मी चिकन खायत नाही, पण बाबू खाताना बघून माका तर नुसता समाधान वाटलं आणि मजा पण वाटली. तर टेस्ट ना एक नंबर होती असा स्वर बोललो आणि हे पण बोलले. पण मी पण KFCचा बर्गर मागवलेलो आहे. तर KFCचा बर्गर होतो तो पण एकदम छान, मध्ये मध्ये थंडा पण पित होता आणि KFCचा बर्गर पण खायचं. हे चिकनचे पीस हादडत होते. ह्या सगळा दृश्य तुमका विचलित करू शकता आणि ह्यांका या बघून खाताना तुमका पण असं वाटत काय यो चिकन रेट्टा. पण आता काय करणार, एवढा टेस्टी असल्यामुळे त्यांचं पण नाविलाजच होतो. बाबून नुसती हाडका पण नुसती चोपून चोपून खाल्यान. तर बघता बघता 1-1.5 किलोचा तर बकेट खाली झाला आणि नुसतं उरलो तो फक्त गाळ. आमका पण बघून हैराणच होऊक झाला, काही माणसं की कोण होती एवढा रेटल्यानी ता. आणि त्याच्यानंतर ना मी वावमधून सिझलर मागवलेलं आहे. सिझलर ह्याचेच ते पैसे मी पे केलेले आहे. माका पहिला वाटला 200 रुपये असतात, पण निघाला आता 500 रुपये. बघून माका जरा घाम फुटलोच, पण जाऊन दे, खाना खावचा पण असता ना कधी कधी बाहेर जाऊन. 1-1.5 किलो चिकन हादडल्यानी आणि शेवटी ह्यांनी त्याच्यावर पण लाळ गाळूक लागले. माका वाटलं ह्या माका एकट्याक खावक मिळत, पण तसा झाला नाही. तर हकडे डोळे मोठे करून ह्यांका दम दाखवत होतोय की हय यायचं नाही मध्ये, माझ्या वाटणीचा आया सगळा. पीसचा सिझलर पण ना एक नंबर होता. त्याच्यानंतर मॉल फिरत फिरत आम्ही इलाव खाली. हकडे नकली चिकनचा बकेट होता, ता पण एका वया झाला. म्हणतो ह्या पण जरा हातात घेऊन फोटो बिटो काढतोय. इलाव तो कुनाफो एवढा खाऊन येऊन यांका घराच्यांचा पण वाटणीचा खावचाच होता. तर ह्यो मिनी व्लॉग कसं वाटलो तो नक्की सांगा, आवडलं तर शेअर करा.